स्वामी समर्थ सध्या दिवाळी आता सुरू झालेली आहे रोज एक एक नवीन दिवस आपल्या आयुष्यात नवीन नवीन सुधारणा प्रगती आणि प्रगतीचा मार्ग घेऊन येत असतो धनतेरस आज धनत्रयोदशी धनत्रयोदशी ही आश्वी महिन्याच्या तेराव्या दिवशी असते या दिवशी देवांचा जो वैद्य हा धन्वंतरी आहे त्याचा जन्म झाला म्हणूनच या दिवशी धन्वंतरीची पूजा करतात आणि या दिवशी काही जण लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा करतात दिवाळी सण असताना धनत्रयोदशीस असलेले एक वेगळे स्वरूप खूप छान असते व्यापारी वर्गामध्ये याचे महत्त्व जास्त असते दुकानांमध्ये या दिवशी हिशोबांच्या वहीची पूजा केली जाते आणि नव्या वया वापरून त्यांना वापरण्याचा एक प्रघात सुरू केला जातो आणि म्हणूनच या दिवशी धनत्रयोदिवस किंवा धनतेरस किंवा धनत्रयोदशी असं म्हणलं जातं धनत्रयोदशीचा सण हा साजरा केला जातो हा कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातल्या त्रयोदशी तिथीला भगवान धन धनंत धन्वंतरी ह्या दिवशी समुद्र मंथनात अवतरले होते आणि म्हणून त्यांची पूजा केली जाते त्याचबरोबर अकाली मृत्यू टाळण्यासाठी दक्षिण दिशेला घराच्या मुख्य दरवाजावर यमराजासाठी पिठाचा दिवा ठेवला जातो आणि त्यामुळे यमराज प्रसन्न होतात आणि धनत्रयोदशीला खरेदीसोबत भगवान धन्वंतरींची पूजा केली जाते पूजेच्या पूर्ण पद्धतीसह खरेदी आणि पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्तसुद्धा ह्याच्यामध्ये आता सांगितले जाणार आहेत ते आता तुम्ही ऐकूया धनत्रयोदशी या सणामागे एक मनोवेथक कथा कथा आहे कथित भविष्यवाय वाणीप्रमाणे हेमाराजाचा पुत्र हो, सोळाव्या वर्षी मृत्युमुखी पडणार होता परंतु आपल्या पुत्राने जीवनाचे सर्व सुख उपभोगावीत म्हणून राजा राणी त्याचे लग्न करतात आणि लग्नाच्या नंतर चौथा दिवस हा तो मृत्युमुखी पडण्याचा भयंकर दिवस असतो या रात्री त्याची पत्नी त्यास झोपूच देत नाही त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहरा ठेवल्या जातात महालाचे प्रवेशद्वारही असेच सोन्या चांदीने भरून रोखले जाते सर्व महालात मोठमोठ्या दिव्यांनी लखलखीत प्रकाश केला जातो त्यास वेगवेगळी गाणी लावून गोष्टी सांगून ती जागत ठेवते जेव्हा यम राजकुमाराच्या खोलीमध्ये सर्पऋ रूपात प्रवेश करतो तेव्हा त्याचे डोळे सोन्या चांदीने दिपतात या कारणास्तव यम आपल्या जगामध्ये पुन्हा परत निघून जातो म्हणून या दिवशी यमदीप दीपदान असं सुद्धा म्हणलं जातं या दिवशी सायंकाळी घराच्या बाहेर दिवा लावायचा त्याच्या वातीचे टोक दक्षिणेस करून ठेवायचे त्यानंतर त्या दिव्यास आपण नमस्कार करायचा त्याने आपमृत्यू टळतो असा समज आहे धनत्रयोदशीबद्दल अजून एक दंतकथा अशी आहे की इंद्राने जेव्हा असुरांना बरोबर घेऊन समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून ते देवी लक्ष्मी माता प्रकट झाली त्याचवेळी समुद्रमंथ समुद्रमंथनातनं धन्वंतरी अमृत कुंभ घेऊन बाहेर आला आणि म्हणून धन्वंतरीची पूजा देखील या दिवशी केली जाते या दिवसास म्हणूनच धन्वंतरी जयंती असंसुद्धा म्हटलं जातं आता धनत्रयोदशीचं महत्त्व काय आहे तर धनत्रयोदशीला हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे स्थान आहे या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने घरात धन सुख समृद्धी येतेच यासोबत संपत्तीचा देव कुबेर याची सुद्धा पूजा केली जाते हिंदू मान्यतेनुसार भगवान विष्णूचा अवतार भगवान धन्वंतरी यांचा जन्म धनत्रयोदशी दिवशी झाला म्हणूनच याची पूजा केली जाते आता धनत्रयोदशीची जी पूजा आहे ती केव्हा करायची तर ही पूजेचा मुहूर्त आहे ह्याचा पूजा मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून तीन मिनटांनी आहे संपेल परंतु तो सहा वाजून दोन सहा वाजून दोन मिनिटांनी संध्याकाळी सुरू होईल ह्याचा जो मुहूर्त आहे हा अठरा तारखेला दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी सुरू होणार आहे त्याचप्रमाणे तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस तारखेला एक वाजून बावन्न मिनिटांनी संपणार म्हणजे तुम्ही या वेळेमध्ये धनतेरसची पूजा करू शकता तर असा हा पूजेचा सा मुहूर्त सांगितलेला आहे या दिवशी प्रदोष श्रतसुद्धा आहे आणि त्यामुळेच पूजेचा हा टाईम पाळला जातो आता ह्याच्यामध्ये काय आहे तर धनतेरसीची पूजा कशी करायची याची पद्धत काय आहे तर सगळ्यात प्रथम आंघोळ करा स्वच्छ कपडे घाला भगवान धन्वंतरींची मूर्ती किंवा चित्र फोटो जे असेल ते ठेवून तोंड करून बसा नंतर या मंत्राने भगवान धन्वंतरीचे आवाहन करा सत्यम चन निरंतम रोगम विधुतम अन्वेषित च आणि आरोग्यमस्यम गूढनिगूढम औषध्यरूप धन्वंतरिंच सततम प्रणनामी प्रणमामी नित्यम या मंत्राचा जप करावा यानंतर पूजास्थळी आसन देण्याच्या भावनेने तांदूळ अर्पण करा आशमनासाठी सोडा आणि भगवान धन्वंतरीला वस्त्र माऊली अर्पण करा भगवान धन्वंतरीच्या मूर्तीवर अबीर गुलाल पुष्पारोळी आणि इतर सुगंधी वस्तूसुद्धा अर्पण करा चांदीच्या भांड्यात खीर अर्पण करा चांदीची भांडे नसेल तर कोणत्याही ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये तुम्ही खिरीचं नैवेद्य दाखवू शकता भोग देऊ शकता त्यानंतर आशमनासाठी पाणी सोडा मुखशुद्धीसाठी सुपारी लवंगा सुपारी अर्पण करा भगवान धन्वंतरीला शंखपुष्पी तुळशी ब्राह्मी इत्यादी पूजनीय औषधी अर्पण करा यानंतर रोगाच्या नाशासाठी मंत्राचा जप करावा हा मंत्र असा आहे ओम रम रुद्र रोगनाशय धन्वंतरे वसा त्यानंतर भगवान धन्वंतरीला श्रीफळ आणि दक्षिणा अर्पण करून शेवटी कर्पूर आरती करावीत आता धनत्रेदशीच्या संध्याकाळी या गोष्टी मात्र कुणाला देऊ नका कोणत्या गोष्टी तर सायंकाळी धनसंपत्ती पैसा यांची पूजा केली जाते त्याचप्रमाणे विष्णू माता लक्ष्मी गणपती यांचीसुद्धा पूजा होते धनत्रयोदशीला लक्ष्मी मातेशी जोडलेली असूनही या दिवशी काही खास गोष्टी कोणाला द्यायच्या नाहीत तर ह्या खास गोष्टी कोणत्या आहेत कारण की या दिवशी लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर सदैव असते तर ह्या वस्तू अशा आहेत की संध्याकाळी कोणाला द्यायच्या नाहीत तेव्हा कटाक्षाने या वस्तू देणं टाळा धनत्रयोदशीच्या दिवशी माता आणि भगवान धन्वंतरीची पूजा केली जाते आणि अमावस्येपर्यंत यांची पूजा चालते संध्याकाळपर्यंत म्हणजेच दिवाळीच्या दिवशीपर्यंत ही पूजा चालते धनस सं... धनतेरसच्या संध्याकाळी या वस्तू कोणालाही देऊ नका म्हणजे कुणाला पैसे देऊ नका त्या दिवशी त्याचप्रमाणे कुणाकडनं कर्ज घेऊ नका लोन घेऊ नका त्याचप्रमाणे तुम्ही इतरांना पैसे देण्याची टाळा संध्याकाळी कुठली खरेदी करताना तुम्ही खरेदी करताना पैसे त्या दिवशी देणं टाळायचं आहे आणि म्हणूनच त्या दिवशी खरेदी संध्याकाळी करायची नाही आहे ज्या काळामध्ये पूजा क केली जाते आता धनतुळशीच्या दिवशी संध्याकाळी काय करायचं नाही आहे तर घराघरात लक्ष्मी मातेची पूजा केली जाते मुख्य दरवाजा त्यावेळेला ओढा ठेवायचा लक्ष्मी मातेचे घरी आगमन होत असते संध्याकाळी कोणाला पैसे उधार देण्याचे काम करायचं नाही नाहीतर मग माता लक्ष्मीला बाहेरचं रस्ता दाखवला असा त्याचा अर्थ होतो तसंच कोणाकडनं उधार घेऊ हो नका उधारी कोणाला देऊ पण नका नाहीतर आर्थिक स्थिती खराब होऊ शकते धनत्रयोदशीला ही वस्तू दिली तर अनार्थ होतो म्हणजे कोणती तर माता लक्ष्मी नाराज होते ती म्हणजे झाडू तर झाडूचा संबंध माता लक्ष्मीशी जोडलेला असल्यामुळे संध्याकाळी कोणालाही झाडू दिला तर घरात सुखसमृद्धी कमी होते म्हणून त्या दिवशी ह्या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत तसंच धनत्रयोदशीला अशुभ प्रभाव वाढतो जर तुम्ही अशा ह्या गोष्टी दिल्यात तर म्हणजे कोणत्या तर धनतुळशीला दिवाळीच्या दिवसामध्ये कांदा लसून देणं टाळायचं कारण ह्याचा संबंध थेट केतूग्रहांशी असतो ह्याच्यामुळे शुभ प्रभाव जो असतो तो वाढतो आणि म्हणूनच धनतुरुषीच्या दिवशी कांदा लसूणसुद्धा देणं टाळा या दिवशी एक चूक करू नका ते म्हणजे मीठ हे मीठसुद्धा समुद्रमंथनातनंच निर्माण झालेलं आहे समुद्राच्या पाण्यापासूनच निर्माण झालेलं आहे त्याचा संबंध हा लक्ष्मी मातेशी जोडला आहे म्हणून या दिवशी मीठही कोणाला देऊ नका कारण मिठाचा संबंध राहूशी जोडला जातो मीठ दिलं तर राहूचा प्रकोप वाढतो म्हणून त्या दिवशी मीठही द्यायचं नाही त्याचप्रमाणे मिठाप्रमाणे साखरसुद्धा कंदी संध्याकाळी कोणाला द्यायची नाही धनत्रयोदशीला संध्याकाळी त्या दिवशी साखरेचे दान किंवा साखर उधार देऊ नका दिवाळीच्या कथेमध्ये सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मीला ओस खूप प्रिय आहे आणि या उसामुळे माता लक्ष्मीने शेतकऱ्याच्या घरी निवास केलेला होता आणि याच उसापासून साखर तयार होते आणि म्हणून घरातील लक्ष्मी निघून जाऊ नये असं वाटत असेल तर मी आत्ता सांगितलेल्या वरच्या गोष्टी कुठल्याही तुम्ही उधार देऊ नका दान करू नका तर तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेलायकॉनवर क्लिक करा श्री स्वामी समर्थ